श्री Swamisamarth, जय जय Swamisamarth. नमस्कार Swami भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. Swami भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच आहे. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तू खूप आध्यात्मिक आहेस. तू आमचे तुला आम्ही जे रोज संदेश पाठवत असतो ते आमचे सर्व संदेश तू अगदी मनापासून ऐकत असतोस आणि आमच्या सूचनांचे पालन देखील करतोस. तुझी आमच्यावरची ही श्रद्धा पाहून आम्ही नेहमीच तुझ्यावर खूप खुश होत असतो. तुझ्यावर नेहमीच आमचा कृपा आशीर्वाद असतो. आमच्या कृपेचा तुला कितीतरी वेळा अनुभव देखील आलेला आहे. तू एक खूप हुशार व्यक्ती आहेस. जिथे इतर लोकांचे विचार करण्याची क्षमता संपते तेथून तुझ्या विचारांची शक्ती काम करत असते. तुझी बुद्धिमत्ता खूप तल्लख आहे. तू नेहमी भविष्याचा विचार करून नेहमी योग्य तो निर्णय घेत असतोस. नेहमी तुझे काम अगदी योग्य पद्धतीने आणि चांगलेच करत असतोस. तुझे या पद्धतीचे काम पाहून इतर लोक आश्चर्याने तुझ्याकडे पाहत असतात, कारण तू जो कोणत्याही कामात तर्क लावत असतोस तो तुझा तर्क हा अचूक सिद्ध होत असतो. याचे कारण आहे तुझी आमच्यावरची निस्वार्थपणाची श्रद्धा. कितीतरी वेळा तुझी प्रगती पाहून भरपूर लोक हे तुझ्यावर ईर्ष्या करत असतात आणि तुझ्याबद्दल कारस्थान देखील करत असतात. पण तू या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस. तू तुझे कर्म प्रामाणिकपणे करत राहा. ईर्ष्या करणाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या कर्मावर सोडून दे. तू मात्र तुझे चांगले कर्म करत राहा. आमच्या कृपेचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तुझ्यात खूप प्रेम भरलेले आहे, कारण तू आमच्या खूप जवळचा आहेस. तू एक पवित्र आत्मा आहेस. तू खूप खरी आहेस. तू आमचा एक कृपाप्रसाद आहेस. तुझ्या मनात कधीच कपटीपणा येत नाही. तू नेहमी सगळीकडे आनंद, प्रेम पसरवण्याचा प्रयत्न करत असतोस. तुला आम्ही जे मार्ग दाखवलेले आहेत त्या मार्गावर तू असाच पुढे पाहून न थांबता चालत राहा. तुझ्याशी जरी कोणी वाईट वागले तरी तू त्यांच्यासारखे वागू नकोस. तुझे कर्म आजपर्यंत तू चांगलेच करत आलेला आहेस, तसेच पुढेही चांगले कर्म करत राहा. आत्तापर्यंत तुझ्या वाट्यात आडव्या येणाऱ्या साऱ्या अडचणी दूर होत आहेत. तुझ्यातील ती क्षमता तू ओळख, ती आता बाहेर पडणार आहे. जे लोक तुला हिणवत होते ते लोक आता तुझ्यातील बदल पाहून आश्चर्यचकित होत आहेत. तुला आता तुझ्या प्रगतीच्या रस्त्यात पुढे जाण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. आमचा कृपा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर राहणार आहे. असाच आमच्यावर आणि स्वतःवर विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहा. तू नक्कीच तुझे ध्येय लवकरच गाठशील. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री Swamisamarth लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री Swamisamarth. जय जय Swamisamarth.